जो राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे त्याचा त्याची हत्या ती झाली. आठ दहा लोक आले, त्याच्या डोक्यात मारलं. गुन्हेगार सुद्धा तिथंच होते. हा सत्ताधारी पक्षाचा आहे.
आधी बोलायला की सगळे झोपतात.
गृहमंत्री सत्ताधारी पक्षाचे आहेत, खासदार सत्ताधारी पक्षाचे आहेत, आमदार आता सत्ताधारी पक्षाकडे गेलेले आहेत. आम्हाला ऐकायचंय की गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगाराला धर्म नसतो आणि गुन्हेगाराला पक्ष सुद्धा नसतो, हे आपल्या तोंड ऐकायचं आहे. जो कोणी गुन्हेगार असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे.
गुन्हेगार जात, धर्म, पक्ष न पाहता त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि या सभागृहात त्याचं निवेदन देखील केलं जाईल.
महोदय, अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीकडे मी लक्ष वेधतो आणि याच्यावर चर्चा व्हावी ही अपेक्षा आहे, म्हणून मी स्थगन प्रस्ताव टाकलेला आहे. अध्यक्ष महोदय, काल शनिवारी पंधरा जुलै दोन हजार तेवीसला रात्री दहा वाजता सावीड अहमदनगर जिल्ह्यामध्ये सावीड येथे एक हत्याकांड झालं आणि अंकुश चतर नावाच्या युवकाचा, जो राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आहे, त्याचा त्याची हत्या ती झाली. आठ दहा लोक आले, त्याच्या डोक्यात मारलं. गुन्हेगार सुद्धा तिथंच होते, गुन्हेगार सुद्धा उपस्थित सगळे आहेत, ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यापूर्वी सुद्धा ओंकार भागानगरे नावाच्या युवकाची हत्या झाली वीस जूनला, आता तेवीसला परत झाली. आता जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार हा सत्ताधारी पक्षाचा आहे.
आधी बोलायला की सगळे झोपतात.
गृहमंत्री सत्ताधारी पक्षाचे आहेत, खासदार सत्ताधारी पक्षाचे आहेत, आमदार आता सत्ताधारी पक्षाकडे गेलेले आहेत आणि जनतेला असं वाटतं की सत्तेकडून कुठेतरी त्यांना आधार मिळतो का काय, संरक्षण मिळतं काय, असं भावना निर्माण झालेली आहे अहमदनगरमध्ये. यवतमाळमध्ये सुद्धा अलीकडे खूप मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सुद्धा आज येथे उपस्थित आहे. आम्हाला ऐकायचंय की गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगाराला धर्म नसतो आणि गुन्हेगाराला पक्ष सुद्धा नसतो, हे आपल्या तोंड ऐकायचं आहे. जो कोणी गुन्हेगार असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे. जी गुन्हेगारी अहमदनगरमध्ये वाढत चाललेली आहे याला कुठेतरी बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे आणि सरकार म्हणून एक अस्तित्व असतं हे दाखवण्याची जबाबदारी तिथं आली आहे. लोक भयभीत आहेत, अत्यंत अस्थिर अशांत वातावरण आहे आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ही चर्चा घडवून आणण्याची, गृह विभागाची चर्चा घडवून आणण्याची अपेक्षा मी या निमित्तानं इथे करतो आहे.
माननीय ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब थोरात यांनी जो विषय मांडलेला आहे, मी त्यांना आश्वस्त करतो, गुन्हेगार जात, धर्म, पक्ष न पाहता त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि या सभागृहात त्याचं निवेदन देखील केलं जाईल.